नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
महावितरणची वीज चोरी विरुद्ध कडक मोहीम. बारामती परिमंडळात 1443 जणांवर कारवाई, 4.23 कोटींचा दंड. बारामती महावितरणनं विजेची वाढती हानी रोखण्यासाठी वीजचोरी विरुद्ध कडक पावलं उचलली आहेत. बारामती परिमंडळात एप्रिल ते नोव्हेंबर 2025 या कालावधीत व्यापक मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत एकूण 1443 वीज चोरांवर कारवाई करण्यात आली. 4 कोटी 23 लाख रुपयांचा दंड आकारण्यात आला. मीटरमध्ये छेडछाड किंवा फेरफार करणं, विजेच्या वाहिन्यांवर आकडे टाकणं, अनधिकृत वीज वापर करणं अशा विविध प्रकारच्या वीज चोरीचे प्रकार या तपासणीत उघडकीस आले. या प्रकरणात भारतीय विद्युत कायदा 2003 मधील कलम 135 व 136 अन्वये कारवाई करण्यात आली आहे. महावितरणनं ग्राहकांना क्षणिक आर्थिक फायद्यासाठी अशा गैरप्रकारांचा अवलंब करू नये, केवळ अधिकृत वीज वापर करावा असं आवाहन केलं आहे. बारामती मंडळात 239 जणांवर कारवाई करून 1 कोटी 11 लाख रुपयांचा दंड आकारण्यात आला आहे. सातारा मंडळात 294 प्रकरणात 63,55,000 रुपये, तर सोलापूर मंडळात सर्वाधिक 910 जणांवर कारवाई करत 2 कोटी 48 लाख रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. बारामती मंडळातील बारामती विभागात 84 प्रकरणात 16,45,000 रुपये, केडगाव विभागात 149 प्रकरणात 85,28,000 रुपये, तर सासवड विभागात 6 प्रकरणात 10 लाख रुपयांचा दंड आकारण्यात आला आहे. सातारा मंडळात कराड विभागात 69 प्रकरणात 23,22,000 रुपये, फलटण विभागात 68 प्रकरणात 4,31,000 रुपये, सातारा विभागात 60 प्रकरणात 7,96,000 रुपये, वडूज विभागात 68 प्रकरणात 22,18,000 रुपये, तर वाई विभागात 29 प्रकरणात 5,88,000 रुपयांचा दंड ठोठावण्यात आला आहे. सोलापूर मंडळात अकलूज विभागात 96 प्रकरणात 56,75,000 रुपये, बार्शी विभागात 222 प्रकरणात 50,23,000 रुपये, पंढरपूर विभागात 357 प्रकरणात 64,68,000 रुपये, सोलापूर ग्रामीण विभागात 110 प्रकरणात 15,98,000 रुपये, तर सोलापूर शहर विभागात 125 प्रकरणात 60,84,000 रुपयांचा दंड आकारण्यात आला आहे. वीजचोरी विरोधातील ही मोहीम पुढेही अधिक तीव्र केली जाणार असल्याचं महावितरणकडून स्पष्ट करण्यात आलं आहे.